शांत बसा थोडं. आज श्री संत सद्गुरू वामनभाऊ महाराज यांनी त्र्याण्णव वर्षापूर्वी यारे यारे लहान थोर याती भलती नारी नर, करावा विचार नलगे चिंता कोणासी, सकळासी येथे आहे अधिकार कलियुगी उद्धार हरीच्या नामे, या संतोक्तीला अनुसरून सर्व समाजाला आध्यात्मिक आत्महित आत्मोद्धार करून घेण्यासाठी जो सरळ सोपा मार्ग या डोंगरदऱ्या खोऱ्यामध्ये अडाणी समाजामध्ये अनिष्ट प्रथा, अंधश्रद्धा, हिंसा <clears throat> या अनेक गोष्टी बंद व्हाव्यात, परमार्थ, अध्यात्म, आत्मोद्धार, आत्महित याच्यासाठी हा हरिभजने हे धवळिले जग चुकविला लाघ कळीकाळाचा, अशा प्रकारचा हा भाग आध्यात्मिक आणि याच्यासाठी हा सप्ताह प्रारंभित केला. याला आज त्र्याण्णव वर्ष पूर्ण होत आहे. त्र्याण्णव वर्ष पूर्ण होत असताना या घाटशीळ पारगावामध्ये हा सातव्यांदा हा प्रसंग येत आहे. अतिशय ग्रामस्थ मंडळीने प्रयत्नाने, अट्टहासाने, श्रद्धेने, भावनायुक्त अंतःकरणाने हा खर्चाने, प्रसंगाने, श्रमाने हा सप्ताह पार पाडत असताना सर्व ग्रामस्थाने एक हट्ट धरला की आपल्या सप्ताहाला माननीय नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आलेच पाहिजे आणि म्हणून अतिशय अट्टहासाचा हा प्रकार अगोदरच आरंभ होण्यापूर्वी दोनच दिवस मोहटा गावी बाबाचा जन्मोत्सव आणि जगदंबा मातेचा नवस म्हणून तिथेही असाच एवढाच याच तोलामोलाचा सप्ताह त्याही ग्रामस्थांची आणि मोहटा देवस्थानची अतिशय प्रबल इच्छा साहेब यावीत म्हणून, पण आपल्यापर्यंत पोहोचता आलं नाही आणि म्हणून आज या ठिकाणी अतिशय प्रयत्नातून साहेब या ठिकाणी मुख्यमंत्री साहेब सर्व समाजाच्या विनंतीला मान देऊन आज आपल्यामध्ये आलेत. या ठिकाणी या स्टेजवर अगोदर साहेबांचं मनोगत होण्यापूर्वी दीप प्रज्वलन झालेलं आहे. सत्कार होईल सर्व मान्यवरांचा, नंतर मनोगत होईल आणि लगेच महाप्रसाद होईल. पुढची नारळ यांची यादी वाचून दाखवलेली आहे. प्रातिनिधिक स्वरूपामध्ये पुढच्या वर्षाचं नारळ इथं दिलं जाईल एकच. आणि पुढची यादी मगाशीच वाचली, परत एकदा वाचली जाईल. मागे पुढे काही झालं तर पुन्हा आणखीन आपण रावटीवर सगळी नारळ देणार आहोत. टाईम व्यस्त होऊ नाही म्हणून हा प्रकार या ठिकाणी अगोदर ग्रामस्थांच्या वतीने या राज्याचे राजे म्हणून माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि म्हणून राजासारखं मन आणि मनासारखा राजा यांचं स्वागत ग्रामस्थ मंडळी मौजे घाटशीळ पारगाव यांच्या वतीने स्वागत होईल. ग्रामस्थ मंडळी.
का ठीक आहे, का ठीक आहे.
मागे धरा.
आडवा नको, आडवा नको बरोबर.
असं असं उभा राहा. थांब.
फैल जा, फैल जा, माग सर.